नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. पाऊस Maharashtra च्या बऱ्याचशा भागामध्ये मुसळधार असा पडतो आहे आणि नेमकं ज्या भागामध्ये कमी पाऊस झालेला आहे, तुलनेमध्ये पाऊस झालेला आहे, पण नेमक्या त्याच्याच बातम्या हुडकून काढायच्या आणि असे शीर्षकं द्यायची की Maharashtra मध्ये बरसे आणि मराठवाडा तरसे. वर्तमानपत्राचं काय नाव मी घेत नाही. ही जी मानसिकता आहे ना ती जरा लक्षात घ्या आणि कशामुळे चालू आहे ठरवून ठरवून. वस्तुतः मराठवाड्याचं जे सरासरी पाऊसमान आहे ते पण गाठल्या जात आहे. आता उरलेला म्हणजे जवळपास अर्धा पावसाळा झालेला आहे आणि जो अर्धा पावसाळा शिल्लक आहे आणि ह्याही काळामध्ये सगळी जी परिस्थिती नैसर्गिकरित्या अनुकूलता आहे त्याच्यामुळे मराठवाड्यामध्ये सुद्धा अतिशय व्यवस्थित पाऊस पडेल हे स्पष्ट दिसतंय. किंवा आत्ता ह्यांनी जेव्हा हे शीर्षक दिलं ते वर्तमानपत्र सकाळी सकाळी आमच्या दारामध्ये पडलं, नेमकं तेव्हाच बातमी अशी आहे की इगतपुरी आणि नाशिक परिसरामध्ये, त्र्यंबकेश्वर परिसरामध्ये जोरदार पाऊस आलेला आहे, तिथे पूर आलेला आहे. जवळपास सगळी धरणं म्हणजे गोदावरीच्या वरच्या भागातली ओसंडून वाहत आहे, त्याच्यामुळे आता प्रत्यक्ष जायकवाडीमध्ये पण विसर्ग येण्यास सुरुवात झालेली. हे सगळं माहिती आणि तरी बातम्या काय द्यायच्या, Maharashtra त बरसे मराठवाडा तरसे. दुसरी एक, याच काळामध्ये जिथं भरपूर पाऊस पडतो आहे तिथे एक पोस्ट अशा फिरतायत. मी आता त्या लिब्रांडू पत्रकार, आमचे विचारवंत, समाजवादी, डावे ह्यांचे नावही घेत नाही आता. पोस्ट अशा असतात की इतका धोधो पाऊस पडतो आहे, त्या धरणाचं पाणी ओसंडून वाहत आहे आणि परदेशी पर्यटक येऊन काहीतरी, बाहेरचे पर्यटक, परदेशीच नाही म्हणजे त्या भागातले नसलेले बाहेरचे, Maharashtra तलेच, ते कसा एन्जॉय करतायत. पण नेमकं त्या भागातली जी काही आदिवासी महिला आहे तिचं कसं व्हावं, आज पाणी आहे पण नेमकं हेच जिथं धोधो पडतो मग उन्हाळ्यामध्ये तिला पाण्याच्या टँकरसाठी, पाण्याच्या एका हंड्यासाठी कशी वणवण करावी लागते, किंवा त्याचं घर कसं गळत असतं, तिचं धान्य कसं कुजलेलं असतं, किंवा तिला साठवणूक कशी नसते, सगळे रडगाणं गायचं. आता वस्तुतः हे लोक म्हणजे ह्यांचा भंपकपणा बघा कधी कसा आहे ते. पहिली गोष्ट मी तुम्हाला म्हणलं तसं की पूर्णपणे सप्टेंबर एंडच्या शिवाय आपल्याकडचा पाऊसमान आणि परिस्थिती मोजून त्याच्यावरती उपाययोजना करण्यात काहीच अर्थ नाही, म्हणजे पाण्याच्या बाबतीतले, कारण की आपल्याकडचा 4 महिन्याचा पाऊस हा असमतोल, म्हणजे कधी पडतो कधी पडत नाही, जास्त पडतो थोड्या वेळात जास्त पडतो किंवा मध्ये त्याच्यामध्ये काय गॅप पडतो, अंतर पडतं, असं सगळं झालेलं आहे. म्हणून सप्टेंबरच्या शिवाय हे असे जे आकडे आहेत ना, Maharashtra तरसे मराठवाडा, Maharashtra बरसे मराठवाडा तरसे, असं देण्यात काय अर्थ नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे तो सगळा जो म्हणजे सह्याद्रीचा जो सगळा घाटमाथा आहे त्या सगळ्या परिसरामध्ये जास्तीचाच पाऊस आहे.
आणि त्या परिसरामध्ये बाकी पाणी साठवण्याची योजना नसल्यामुळे तो पाऊस वाहूनच जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काय करावं लागेल तर सगळ्यात जास्तीत जास्त पाणी साठवणुकीच्या योजना कराव्या लागतील. आता लक्षात घ्या यांचा भंपकपणा. जे आज अशा पोस्ट लिहित आहेत की त्या आदिवासी महिलेचं कसं, अगदी बरोबर आहे, तुम्ही सांगितलेली काळजी बरोबर आहे, पण त्याला उपाय म्हणून धरणच बांधावी लागतील. आणि धरणं बांधली की हे पुन्हा छाती पिटत रडणार की बघा आदिवासींच्या जमिनी गेल्या, बघा निसर्गाची हानी झाली, बघा एक अमुक प्रजातीचा काहीतरी खेकडा इथे आढळत होता, काय एखादा बेडूक आढळत होता, फुलपाखरू आढळत होतं आणि इथं धरण झालं त्याच्यामुळे ते सगळी जमीन अशी झाली, किंवा इथं चिमण्या बसत होत्या त्याचा चिमण्याच बसू शकत नाही, इथं या प्रजातीचं झाड होतं ते सगळं पाण्याखाली गेलं. हा सगळा भंपकपणा करणारे हेच लोक आहेत. म्हणजे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये पाण्याचं नियोजन करायचं असेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये धरणच बांधावी लागतात. मग ती फक्त प्रत्यक्ष पाणी साठवणुकीची असो किंवा ज्याला नुसते पाझर तलाव म्हणतात, पर्कोलेशन टँक PT, किंवा छोटे बंधारे नदीमध्ये घालावे लागतात, पाणी अडावं, वाळू वाहून जाऊ नये किंवा त्याच्यामध्ये पाणी झिरपावं, पाणी नदी पात्रात किमान काही पाणी राहावं. ह्या सगळ्या गोष्टी केल्या की हे बोंबा मारणार, आणि नाही केल्या म्हणून जिथं जिथं अडचण आहे तिथं पुन्हा गळे काढणार की आता कसं व्हावं म्हणून. म्हणजे दोन जे मुद्दे आहेत आता पुढे आलेले की सगळ्यात जास्तीत जास्त प्रमाणामध्ये पाणी साठवणुकीच्या बाबतीमध्ये किंवा पाणी अडवणं, साठवणूक हा शब्द नंतर वापरेल मी, जिथं शेततळ्याच्या बाबतीमध्ये आहे त्याची पुन्हा वेगळी समस्या आहे, पण तो विषय आता नाही. पाणी हे अडवून ठेवण्यासाठी वरतून पडणारं जे पाणी आहे, नशीबवान आहोत आपण भारतातले सगळे लोक की तुम्हाला इतका हक्काचा पाऊस पडतो, पोर्टेबल वॉटर, पिण्याचं अतिशय चांगलं असं पाणी तुम्हाला उपलब्ध आहे निसर्गतः. हे सगळं पाणी अडवणे आणि हे अडवण्यासाठी जे सगळे प्रकल्प करावे लागतात त्याच्या नावाने बोंबा मारतात, आणि दुसरीकडून पाणी मिळालं नाही म्हणून परत बोंबा मारतात. हा भंपकपणा आहे. म्हणून त्याच्यातला पहिला भाग की हे सगळेच्या सगळे जास्तीत जास्त पद्धतीने पाणी अडवण्याचे प्रकल्प करणे. आणि दुसरा जो महत्त्वाचा विषय आहे ज्याच्याकडे ह्या सगळ्यांनी कडाडून विरोध केला, न्यायालयात गेले, सगळं केलं, नदी जोड प्रकल्प जो आहे तो आपल्याला राबवावा लागेल. म्हणजे ज्या भागामध्ये पाणी येत नाही त्या भागामध्ये किंवा ज्या भागातल्या नद्या बारामाही वाहत नाही त्या भागातल्या त्या नदीपात्रांमध्ये हे पाणी सोडता येईल. ज्या भागांमध्ये जास्तीचं पाणी पडतं किंवा ज्या भागामध्ये नेमक्या काही काळात पाणी पडतं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे एकीकडे तुम्हाला अशात असं दिसतं आहे की जास्तीचा पाऊस पडून चाललेला आहे, तिथली सरासरी पण ओलांडली जात आहे, आणि दुसरीकडे तुम्हाला ज्या ठिकाणी पाऊस अपेक्षित आहे, ज्या ठिकाणीची सरासरी चांगली होती त्या ठिकाणी काही काळ, खरं तर संपूर्ण नाही पण काही काळ कमी पाऊस पडलेला दिसतो. या सगळ्यासाठी आपण परत येऊन थांबतो त्या विषयावरती की नदीजोड प्रकल्प आम्हाला करावा लागेल, आणि त्याच ठिकाणी हे सगळे भंपक लोक विरोध करतात.
नर्मदा सरोवरच्या बाबतीमध्ये आम्ही शेतकरी संघटनेच्या माध्यमातून अधिकृतरित्या मेधा पाटकरांच्या भंपक आंदोलनाच्या विरोधातच आंदोलन केलं होतं. प्रतीक म्हणून शरद जोशींनी त्या ह्याच्यातला एक तांब्या पाण्यानं भरलेला आणून घागर ओतली होती प्रत्यक्ष कॅनलमध्ये, कारण की कॅनल तयार होते पण त्या नदी त्या प्रकल्पाला अडवणूक केलेल्या असल्यामुळे त्या कॅनलमध्ये पाणी सोडता येत नव्हतं, म्हणजे तो प्रकल्पच पूर्ण होत नव्हता. यांचा भंपकपणा सर्वोच्च न्यायालयाने उघडा केला, ती गोष्ट वेगळी. आताची परिस्थिती अशी आहे की हे सगळे प्रकल्पाला विरोध करणारे, हा त्याच्यातला अवैज्ञानिक जो भाग आहे तो बाजूला ठेवा, ज्या ठिकाणी धोका असताना धरण बांधणे वगैरे ते कोणी समजू शकतं, तज्ज्ञांचे अहवाल जसं आता झालेले वायनाडमध्ये ज्या पद्धतीने दुर्घटना घडली तेव्हा हे सगळे चूप आहेत. हे भंपक जे सगळे आहेत ना, कारण त्या ठिकाणी राहुल गांधी खासदार आहेत आणि डाव्यांचं सरकार आहे म्हणल्याच्या नंतर या सगळ्यांची दातखिळी बसलेली, तिथं बोलायला तयार नाहीत. आणि माधव गाडगीळ समितीचा अहवाल म्हणजे हे यांच्याच ह्याच्यातले त्यांनी काही काही त्यांच्या पाठिंबा दिलेला आहे किंवा आजही त्यांचं नाव एरवी घेतात, पण तेव्हा प्रत्यक्ष तिथे डाव्यांचं सरकार आहे आणि Congress चे राहुल गांधी खासदार म्हणले की हे चूप बसलेले आहेत. त्याच्यामुळे तज्ज्ञांनी दिलेला अहवाल तर मी मान्यच करतो, कुठल्या पद्धतीचा असो, कुठल्या क्षेत्रातले तज्ज्ञ असो, पण फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी साठवण्याचे प्रकल्प प्रत्यक्षामध्ये आणावे लागतील, त्याच्यानंतर ते तातडीनं पूर्ण होतील हे पाहावं लागतील. अशी न्याय म्हणजे खटलेबाजी सुप्रीम कोर्टात जाऊन खेटे मारणे वगैरे सगळं बंद करू जाऊन. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नदीजोड प्रकल्पासारखा विषय जो बाजूला पडलेला आहे आणि पाऊस पडला की आपण सगळे विसरून जातो, नेमकं आताच त्याचा विचार करायची गरज आहे. ज्या नदीपात्रांमध्ये जास्तीचं पाणी आहे त्या नदीपात्रातलं पाणी तुलनेने कमी पाणी असलेल्या नदीपात्रामध्ये वळवण्यासाठी आपल्याला ही उपाय करावे लागतील. आणि ह्यासाठी हे जे सगळे मार्गातले अडथळे आहेत, हे बौद्धिक अडथळे आणणारे आणि कोर्टबाजी करणारे आहेत ना, ह्यांना चाप बसवावा लागेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.